हाय गाईस, मी निधी, मानसीची मोठी बहीण. तर व्हिडिओ करायचं कारण असं की ती थोडीशी बिझी आहे, ती यापुढे कंटिन्यू करेल. आज आम्ही चाललो आहे कोल्हापूर खाद्य महोत्सवात, जे लोकेटेड आहे आपल्या मीरा भाईंदरमध्ये. तर आम्ही जाऊन तिथे वेगळे वेगळे स्टॉल एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही पण या, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओमध्ये बघा.
हाय गाईज, तर मी इथून कंटिन्यू करते. तर दीदीने जसं सांगितलं तसं आम्ही कोल्हापूर खाद्य महोत्सवात जातो आहे. तर तिथे का कोणते कोणते स्टॉल्स लागले आहेत तर मी तुम्हाला दाखवते, चला. आम्ही आता पोचलो आहे कोल्हापूर खाद्य महोत्सवाला. तर मी तुम्हाला दाखवते आत काय काय आम्ही बघणार आहोत ते, चला. या महोत्सवातली सर्वात सुंदर गोष्ट मी दाखवणार आहे तुम्हाला आता, तर चला बघूया. गाईज, आम्ही हे घेतलं आहे आणि तो ग्रीन कलरचा मुखवास घेतला आहे. हे जेमसारखेच लागतात पण खूप गोड आहेत, मस्त आहे, दगडाच्या आकाराचे आहेत हे.
कुठलं?
कोणतं? हे लिंबू मिरचीचं आहे आणि ते माझं फेवरेट लोणचं मिरचीचं आहे. तर आम्ही ते मिरचीचं लोणचं घेतलं आहे आणि हा कोणत्या तरी प्रकारचा ठेचा आहे, कोल्हापुरी ठेचा आहे वाटतं. तर खूप मस्त आहे गाईज ते.
हे खानदेशी खाद्य संस्कृतीची पुरणपोळी आहे.
हे असंच आबादी राहू दे. हे त्या अंबाबाईच्या चरणी, महालक्ष्मीच्या चरणी ही प्रार्थना.
मी तुम्हाला पुरणपोळी दाखवते किती मोठी असते ते बघा.
खूप खूप आभार. खाणं घेऊ शकाल.
हे बघा, पुरणपोळी मस्त टाकलेली आहे तव्यावर.
तुमचं नाव काय? उषा तान. हा, तुमचं नाव
कितीची आहे?
ताई? काय वाटतं, हा सहा कोल्हापूर फेस्टिवल हा फक्त चार दिवस राहिला पाहिजे की दहा दिवस?
हे बघा, आम्ही परत आलोय पुरणपोळीच्या स्टॉलवर. इतकी सुंदर करतायत ते, किती मोठी आहे ते बघा, खूप मोठी आहे.
आयोजकांना विनंती आहे सर, हात जोडून, असे तीन चार दिवसामध्ये हे सगळं व्यक्त होत आहे नसतं, तर दहा दिवसाचा पुढे आपण जेव्हा महोत्सव करायचा दहा दिवसाचा महोत्सव ठेवा.
आणि इथे बघा, इथे ज्वेलरीचं स्टोअर आहे.
लग्नाला किती माझ्यापेक्षा और आहे, ओके? त्यामुळे तुम्ही जिंका आणि जर नाही जिंकलात, असं होणार नाही, पण नाही जिंकलात तर सासरेबुवा आहेत पैठणी घ्यायला, ओके नाही?
दीदी हा घेते ब्रेसलेट गाईज. मी अजून कन्फ्यूज आहे, मी कोणता घेऊ मला समजत नाही आहे.
चला ठीक आहे, या या प्लीज या. चला सगळे आले, या आता पुढे या, एक एक पावलं इथपर्यंत या, या पुढे.
मला हा हार्टवाला पण आवडला आहे, दुसरे पण आवडलेत. या एक ह्यात जो सेकंड लास्ट आहे ना तो पण मला आवडला आहे, पण कोणता घेऊ काय समजत नाही मला.
वेगळा खेळ आहे. अजून कोणी नाही शेवटचा पुकार, कारण जिंकलेल्या महिला बाजूला बसलेले, आउट झालेल्या महिला पण बाजूला बसलेले, दोन खेळ झालेले आहेत. ती आदिवासी बाकी आहे.
तर गाईज, मानसीने हे घेतलंय. ह्याची शाईन जाणार नाही असे काका बोलतायत.
आजचा शेवटचा दिवस आहे म्हणून सगळेजण जे कोण कोण आले हात वर करा, कोण कोण इथे पाहुणे म्हणून आले हात वर करा.
टू फिफ्टी प्राईस सांगतायत. अजून खूप छान छान आहे. आम्ही बघतो आता काय घ्यायचं ते.
खायला कोण आले, कोण कोण आले बघायला कोण कोण?
आम्ही दोन फायनली घेतले, तुम्हाला दाखवते.
इंग्लिश हा, मैं बोला अल्टर अल्टर Marathi English Marathi English.
हे बघा,
Okay, last chance, हा लास्ट चान्स.
मस्त आहेत. मी आता मम्मीसाठी बघतोय काय आहे का इथे, कारण आम्ही दोघांनी घेतलं आहे.
म्हणल्या तर तुम्ही टू म्हणायचं, या वन म्हणल्या तर तुम्ही दोन म्हणायचे. हा स्टार्ट.
तर इथे ड्रेस वगैरे आहेत, पण मम्मी ड्रेस नाही घालत.
मराठी.
तर साड्या वगैरे बघतोय, साड्यांचं कलेक्शन आहे का इथे. तर साड्यांचं कलेक्शन असेल तर आम्ही घेऊ त्याच्यातले एक मम्मीला. तर बघूया आपण आहेत का साड्यांचे किंवा ड्रेसचे कलेक्शन आहेत का ते बघूया.
अध्यक्ष शिवाय लक्ष्मणराव पाटील साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
इथे खूप छान छान ड्रेसचे कलेक्शन आहे,
लक्ष्मणराव पाटील साहेब आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
तुम्ही बघू शकता, खूप छान छान आहेत.
आई जगदंबा, गणपती बाप्पा.
तर गाईज, बघा, अजूनही तिचं म्हातारीच्या केसांचा तिचं प्रेम गेलेलं नाही आहे.
ओके तयार, रेडी? हा चलो
मला आग्रह करते घेण्यासाठी की तिला हवं आहे अजूनही.
या बघा,
जत्रेमध्ये आली की पहिले तिला हेच हवं असतं. आता ही मागे लागते, दीदी घे ना, दीदी घे ना. चला घेऊया तिच्यासाठी गाईज.
मम्मी आमची तिथे आता शो बघायला गेले. इथे एक कार्यक्रम सुरू आहे, तुम्हाला मम्मी दाखवते मी किती एक्साइटमेंटमध्ये बघते ती. हे बघा, <laughs> हे बघा मम्मी किती एक्साइटमेंटमध्ये बघते बघा.
चला फाईव्ह.
फाईव्ह
तुम्हाला शो दाखवते मी.
फाईव्ह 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 फाईव्ह
आम्ही थोडा ब्रेक घेतला आहे, आम्ही खायला बसलो आहे आता. तर आम्ही ऑर्डर केला आहे वजरी पाव. तुम्हाला दाखवते मी, नॉनव्हेज डिश आहे वजरी पाव, दाखवते तुम्हाला.
गाणं
हे बघा, असं दिसतं ते वजरी पाव.
बोला बोला ना आई शपथ बोला. असेल, मैत्रीण मैत्रीण असेल, मित्र मित्र असेल, कोणी असेल, त्यांना गिफ्ट मिळणार आहे. आणि जर महिला असतील तर त्या दोघींना गिफ्ट मिळणार आणि एंट्री मिळणार आहे. ओके, तयार राहायचं. पुढचं गाणं आताच नाही, पुढची टास्क, आताची टास्क. खूप खूप आभार तुमचे, खूप खूप आभार. चला song play please, please my and D J Dev.
आम्ही आता फिश फ्राय बघायला जातोय. अ, सुरमई आहे, बांगडा आहे, क्रॅब रस्सा पण आहे. तर दीदी गेली आहे आता, मी पण जाते तिच्या मागे. बघूया कोणते कोणते फ्राय फिश आहेत. चला दाखवते तुम्हाला.
कोण कोणाची पट्टी बांधायची आहे पुढे या सर. हा पट्टी बांधा, ना हात लावायचं, तुम्ही हात लावायचं.
गाईज, हे बघा, कोंबडी वडे आहेत आणि मस्त सुक्का मटण आहे. तर या खायला.
तो गेम झोनला घेऊन गेला, तिकडे बघितलं. काय पाहिजे घेऊन येतो मी. खिचिया पापड आणा बाबा. नको, मी आणते. ते काय पाहिजे श्रद्धा? खिचिया पापड पाहिजे.
खूप सुंदर आहे गाईज, मस्त आहे मटण आणि कोंबडी वडे. ही सुरमई फ्राय आहे, बघा किती मोठी आहे, मस्त.
पूर्ण वाव द्या म्हणून असा हा स्टेज, असा लेवल ह्या ठिकाणी केलं जाते. खूप छान संकल्पना त्यांचे, त्यांचं पुन्हा खूप आभार.
कुल्फी खातोय आम्ही आता गाईज. किती मोठे आहेत बघा, मस्त.
हजारापेक्षा जास्त आणि
<laughs> अत्यंत विरळ होत चाललेली आपली सर्वात फेवरेट हे श्रीखंड गोळ्या आहेत. आम्ही घेतल्यात त्या श्रीखंड गोळ्या, मस्त. या महोत्सवातलं सर्वात मेन आकर्षण म्हणजे काय आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. मी आता सांगणार नाही, तुम्ही व्हिडिओमध्येच बघा. हे आहे ते मेन आकर्षण, कोल्हापुरी चपला. कोल्हापुरी चपला आहेत या. तर मी आता स्टॉलच्या जवळ जाते, आपण त्यांनाच विचारूया की कितीच्या आहेत, प्राईज वगैरे विचारूया, टाईप्स किती आहेत ते पण विचारूया. चला, हे बघा, खूप व्हेरायटी आहे तिथे कोल्हापुरी चपलांच्या. खूप सुंदर सुंदर अशा आहेत व्हेरायटी.
नाही होत आहे मला.
लेडीज जेंट्स अशा आहेत, वेगवेगळ्या आहेत खूप.
हम्म, मस्त वाटतं.
कितीच्या आहेत चपला? पाचशे. तर पाचशे आहेत प्रत्येकी को कोल्हापुरी चपला. हे बघा, पाचशे प्राईस सांगितले त्यांनी. लेडीजचे पण कलेक्शन खूप सुंदर आहे तिथे, मस्त आहेत.
हा हा वाला आहे. ह्याची
गाईज, आम्ही आता आलो आहे ड्रिंक्स ट्राय करायला. तर मी मोजितोमध्ये ट्राय करते आणि हे लोक पुणेरी मस्तानी असं ट्राय करतायत. तर चला बघूया टेस्टमध्ये कसं आहे.
आवाज.
मी हा ब्ल्यू लॅगॉन घेतला आहे मोजितो, ट्राय करून बघते कसं आहे. खूप मस्त आहे. मिंटिश फ्लेवर आहे याचा, छान आहे. ब्ल्यूबेरीचा पण फ्लेवर येतो आहे, मस्त आहे. आणि मम्मी आणि दीदीने वाटतं ते मी सांगितले ना पुणेरी मस्तानी आहे, ते घेतले आहे त्या लोकांनी. तर गाईज, आम्ही आता घरी निघालो आहे. तर आज खूप मजा आली. तुम्ही तुम्हाला पण व्हिडिओ बघून खूप मजा आली असेल. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा होता आणि लाईक करायला विसरू नका. Take care and bye.